नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कर्जमाफी संदर्भातला नवीन अपडेट आलेला आहे. जर शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी जर केली तर कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात? तुम्हाला जर कर्जमाफी योजनेअंतर्गत तीन लाखांपर्यंत कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला कोणती महत्त्वाची कामं करायची आहेत, याचबरोबर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ होणार, म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीसमधल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार का, याचबरोबर दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार दोन हजार बाराच्या अगोदरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, याचबरोबर अगोदरची कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र झालेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार आणि न-, न-, नियमित कर्जा शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार का, या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की तीन लाखांपर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार, परंतु आता सरसकट कर्जमाफी होणार का या संदर्भात भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारण्यात आले होते. परंतु आता या नवीन कर्जमाफीचं आपण व्हिडिओच्या शेवटी बोलणार आहोत. परंतु सुरुवातीला आपण जे काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवली आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवली, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. त्या शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पैसे शासनाकडे बाकी आहेत आणि हे लवकरच शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा केले जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर मित्रांनो, सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा रोजी राबवण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन लाख दीड लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून केली. परंतु या कर्जमाफी योजनेअंतर्गत बरेचसे शेतकरी वंचित राहिले, बरेचसे शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ भेटलेला नाही. म्हणजे आपण जर पाहिलं तर सा-, साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा त्यांना दीड लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ भेटला नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपये क-, त्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा केले जाणार असून त्यांचे कर्ज आता दीड लाखांपर्यंत माफ केले जाणार असल्याची माहिती सध्या विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योज-, योजनेअंतर्गत दोन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी झाली. परंतु अद्यापही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी यो-, योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना सा जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी अजूनही देणं बाकी आहे. त्यामुळे हे सुद्धा आठशे चौसष्ट कोटी रुपये आता या सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. त्यामुळे ही बातमी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. दोन महत्त्वाच्या बातम्या आनंदाच्या आहेत, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. आता वळूयात मुख्य विषयाकडे, म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस म्हणजे पंचवीस पर्यंतची कर्जमाफी होणार का? मित्रांनो, आपण जर पाहिलं तर निवडणुकीला सामोरे जाण्याकरता या महायुती सरकारच्या माध्यमातून तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देण्याची घोषणा केली, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तसं वचन दिलं आणि आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून हे वचन शंभर टक्के पूर्ण करणार अशा पद्धतीची ग्वाही शेतकऱ्यांना दिली. अशा पद्धतीचं नवीन अपडेट मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नवीन कर्जमाफी संदर्भात देण्यात आलं. परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवायची असेल तर कोणतं काम करावं लागणार मी तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत अद्यापही थकीत कर्ज असेल तर ते शेतकरी शंभर शेतकरी मित्रांनो कर्जमाफी जर झाली तर शंभर टक्के माफ होऊ शकतं. परंतु तुम्हाला त्याच्यामध्ये एक काम करायचं आहे, जरी बँकेच्या माध्यमातून तुम्हाला कर्ज भरण्याकरिता तगादा लावला जरी तरी बँकेवाल्यांना सांगायचं सरकारने आम्हाला कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे, आम्ही कर्ज भरणार नाहीत, त्यामुळे आमची कर्जमाफी होणार. तुम्ही जर रेग्युलर ते कर्ज केलं, तुम्ही जर ते कर्ज रिन्यू केलं तर तुमचं कर्ज माफ होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे तुम्हाला जर तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ मिळवून घ्यायचा असेल तर तुम्हाला थकीत कर्जदार शेतकरी राहावं लागेल, कारण की थकीत कर्जदार शेतकऱ्यांनाच तीन लाखांपर्यंत कर्जमाफी भेटत असते. त्यामुळे हे काम महत्त्वाचं आहे आणि हे काम सर्व शेतकरी बांधवांनी केलेलं पाहिजे. आणि रिन्यू जर केलं तर तुम्हाला फक्त जे काय प्रोत्साहन अनुदान पंचवीस हजार वीस हजार जे काय सरकार देईल तेवढंच भेटेल आणि रिन्यू नाही केल्यावर तुम्हाला तीन लाख रुपये माफ होऊ शकतात. हे तुम्ही लक्षात ठेवा आणि ध्यानात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचं महत्त्वाचं, आता भरपूर शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, जर सरकारने कर्जमाफी केली तर माझं कर्जमाफी योजनेअंतर्गत नाव येईल का, मी माफ माझं पात्र होईल का, मग या वर्षातलं आहे माझं त्या वर्षातलं आहे. त्या शेतकऱ्यांना स्पष्टपणे सांगू शकतो की शेतकरी बांधवांनो दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या यामधल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या. त्यामुळे त्याच वर्षात शेत त्याच वर्षाच्या शेतकऱ्यांची पुन्हा नव्याने सरकार कर्जमाफी करेल का याच्यामध्ये याच्यामध्ये मात्र प्रश्नचिन्ह आहे. परंतु शंभर टक्के गॅरंटीसह मी तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत शंभर टक्के कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते. जर तुमचं जर कर्ज दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीसपर्यंत थकीत असेल, दोन हजार चोवीसपर्यंत जर थकीत असेल तर तुम्हाला तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचा शंभर टक्के लाभ होऊ शकतो. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून ही कर्जमाफीची घोषणा होऊ शकते. परंतु सध्या जे काही आहे राज्य सरकारची आर्थिक स्थिती बरोबर नसल्यामुळे ही कर्जमाफी सध्या सरकारने केलेली नाही, अशा पद्धतीचं राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कळवण्यात आलेलं आहे. परंतु चार ते सहा महिन्यानंतर लगेच आता येणारा अर्थसंकल्पीय अधिवेशन याच महिन्यामध्ये आहे. जर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात काही निर्णय झाला तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम अपडेट देण्यात येईल. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि काही प्रश्न असेल तरी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की नक्की लिहा, तुमच्या कमेंट्सचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद.